हा बघा इकडे पाऊस चालू झालाय मित्रांनो. जय शिवराय, जय भीम. हे बघा, ए ओट ओट वरती ओट. हे बघा पाऊस चालू झालाय बघा. बघा पाऊस झाला चालू, दिसतंय का? बघा किती छान वातावरण, खूप मातीचं पण खूप छान वास येतोय असं.
पाणी भरून घेतलंस काय? पाणी भरून घेतलं?
हे बघा, या लवकर, चला चला पावसाची मजा घ्यायला. बघा कसं चालू आहे, बारीक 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 पाऊस चालू आहे. बघितलं का?
झोपलेला.
ए इकडे उठ वरती.
तो
बारीक बारीक चालू होतं पाऊस बघा, एकदम बारीक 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 चालू होतं.
चायनीज त्याला विचार.
कसं वातावरण वाटतं बघा पावसाचं, गरजते पण. काय वरती भरायचंय? हम्म, भरा बरं.
हा, तेच
थांब, झालं का?
ड्रायव्हर.
यो लागलं का?